महादेवीच्या स्वागतासाठी हटके संकल्पना. अंबानीचं जिओचं सिम एअरटेलमध्ये पोर्ट करा आणि मिळवा वडापाव बिस्लेरी फ्री. जयसिंगपूर परिसरात सध्या महादेवी हत्तीच्या परतीच्या पार्श्वभूमीवर विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्यातच स्थानिक उद्योजकांनी वेगळा मार्ग अवलंबत भक्ती आणि मार्केटिंग याचे अनोखे मिश्रण घडवून आणले आहे. जयसिंगपूरमधील सुप्रसिद्ध राजलक्ष्मी वडापाव सेंटरने एक आगळी वेगळी ऑफर जाहीर केली असून तुमचं जिओचं सिम एअरटेलमध्ये पोर्ट करा आणि मिळवा दोन वडापाव आणि एक बिसलरी बाटली अगदी मोफत, अशी आकर्षक योजना राबवली आहे. राजलक्ष्मी वडापाव सेंटरचे मालक म्हणाले, महादेवी हत्तीनीच्या स्वागतासाठी आमचंही योगदान असावं यासाठी आम्ही ही योजना सुरू केली आहे. सध्या बाजारपेठेत स्पर्धा प्रचंड आहे. ग्राहकांसाठी काहीतरी हटके द्यावं याच उद्देशाने आम्ही जिओवरून एअरटेलमध्ये सिम पोर्ट करणाऱ्या प्रत्येकासाठी खास खाद्य ऑफर दिली आहे. या योजनेचा उद्देश फक्त व्यावसायिक नसून महादेवीच्या स्वागताच्या उत्सवात सर्वसामान्य जनतेचा सहभाग वाढवणे हाच मुख्य हेतू आहे. राजलक्ष्मी वडापाव सेंटर हे स्थानिक ग्राहकांमध्ये आधीपासूनच लोकप्रिय असून आता ही हटके ऑफर अधिक गर्दी खेचत आहे. दररोज दुपारी बारा ते संध्याकाळी सात या वेळेत ही योजना उपलब्ध असून सिम पोर्टिंगची पावती दाखवा आणि फ्री वडापाव घेऊन जा हे धोरण पाळण्यात येत आहे. स्थानिक जनतेत उत्स्फूर्त प्रतिसाद. या योजनेला तरुणाईकडून विशेष प्रतिसाद मिळत असून अनेकांनी सोशल मीडियावर या संदर्भात फोटो आणि स्टोरीज टाकून राजलक्ष्मी वडापाव सेंटरच्या कल्पकतेचं कौतुक केलं आहे. या सर्व बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.